नमस्कार, Nitu's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अगदी झटपट पाचच मिनिटात होणारी रेसिपी पाहणार आहोत. नॉनव्हेज लवर्सची अगदी आवडीची रेसिपी आहे ही. करायला सोपी, कमीत कमी मसाल्यांमध्ये आणि झटपट होणारी अतिशय स्वादिष्ट अशी ही रेसिपी आहे. तर इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्यावर काही खडे गरम मसाले टाकायचे आहेत. यामध्ये आपण काळी मिरी, दालचिनीचे दोन तुकडे, जिरी आणि तमालपत्र तोडून टाकलेलं आहे. त्यासोबतच दोन हिरव्या वेलची फोडून टाकलेल्या आहेत, म्हणजे याचा स्वाद अगदी छान येतो. हे तेलात थोडंसं परतून द्यायचे. आता इथे आपण दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तसेच दोन टोमॅटो आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा छान गुलाबी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो टाकायचे आहेत. टोमॅटो आणि कांदा छान शिजला जावा आणि लवकर मऊ व्हावा यासाठी यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ टाकण्यापूर्वी यातील तमालपत्राचे तुकडे बाजूला केलेले आहेत. आता यामध्ये दोन चमचे आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. यानंतरही आपल्याला हा मसाला साधारणपणे पाच मिनिटे तरी एकसारखा मिक्स करत परतून घ्यायचा आहे, म्हणजे लसणाचा कच्चा वास पूर्णपणे निघून जाईल. आता इथे हा मसाला छान परतलेला आहे. यामध्ये एक चमचा धने पावडर, एक चमचा काळा मसाला, एक चमचा लाल तिखट पावडर, एक चमचा हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर हे सगळं घालून आपण हा मसाला आणखी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तेल इथे थोडं कमी प्रमाणात वापरलेलं आहे, कारण आपला जो खिमा आहे त्यालासुद्धा बऱ्याच प्रमाणात तेल सुटतं आणि मग खिमा खूप तेलकट किंवा स्पायसी होतो. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर रेडीमेड गरम मसाला किंवा मटन मसाला देखील तुम्ही दोन चमचे वापरू शकता. मी शक्यतो मटन किंवा चिकन करत असताना किंवा कोणतीही भाजी करत असताना रेडीमेड मसाले टाकणे टाळतेच, कारण घरगुती काळा मसाला जो केलेला आहे तो करत असताना त्यामध्ये सर्व प्रकारचे गरम मसाले अगदी छान प्रमाणात वापरलेले आहेत, त्यामुळे त्याचाच स्वाद इतका छान असतो. फक्त ॲडिशनल म्हणजे धणा जिरा पावडर किंवा काही खडे गरम मसाले थोडा एक्स्ट्रा फ्लेवर येण्यासाठी वापरला जातो. तर इथे सुद्धा मी गरम मसाला किंवा एक्स्ट्रा मटन मसाला वापरत नाहीये. आता इथे आपण हा खिमा टाकलेला आहे. हा जवळपास अर्धा किलो इतका खिमा आहे. खिमा करून आणल्यानंतर त्याचा असा गोळाच दिसतो, कारण तो कापण्याची किंवा तो कट करण्याची पद्धती थोडीशी वेगळी असते. पाणी घालून आणि एकत्र घेत एकत्र घेत बऱ्याचदा हा खिमा कट केला जातो, तर तो थोडासा सुट्टा करून मग आपल्याला व्यवस्थित परतता येतो. तर इथे थोडासा वेळ तुम्हाला लागू शकतो. मटण ज्याप्रमाणे आपण वाफलवतो त्या पद्धतीनं अगदी झटपट हे हलवता येत नाही. याच्यावर झाकण ठेवून पाणी ठेवायचं आहे. साधारण पाऊण ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. पाणी वरती असल्यामुळे वाफ चांगली धरली जाते, मटणाला पाणी सुटलेलं आपल्याला दिसून येतंय. मटन खिमा असू देत किंवा मटनचे मोठे तुकडे असू देत, अशी वाफ त्याला दिली की त्याला अंगचं पाणी सुटतं आणि लवकर वाफवलं जातं, मटन लवकर शिजतं. आता यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. जे ताटलीवरती गरम झालेलं आहे पाणी, तेच पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. इथे साधारण पाऊण ग्लास इतकं पाणी वापरलेलं आहे. कुकरमध्ये एवढं पाणी भरपूर होतं, पण जर तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये शिजवणार असाल तर कदाचित तुम्हाला थोडंसं जास्तीचं पाणी लागू शकतं. तर इथे हे पाणी यामध्ये टाकून आपण मिक्स करून घेऊन झाकण लावून मध्यम आचेवरती दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकरचं झाकण काढल्यानंतर तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी चेक करा. जर पाणी असेल तर आपण पुन्हा ते गॅसवरती झाकण न लावता ठेवून यातील पाणी आटवून घेऊ शकतो. म्हणजे तुमचा खिमा अगदी मस्त टेस्टी आणि तुम्हाला हवा तसा तयार होतो. तर इथेही तुम्ही पाहू शकताय थोडंसं पाणी आहे, तर याला मी आणखी काही वेळ थोडंसं असंच परतून देणार आहे. याला आपण कोणताही वाटलेला मसाला टाकलेला नाही किंवा बाहेरचा मसाला टाकलेला नाही, त्यामुळे फक्त मटणाचीच ऑथेंटिक अशी टेस्ट येते. अगदी अप्रतिम चवीचा हा खिमा तयार होतो. तर इथे बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर पसरून टाकणार आहोत. शक्य असेल तर कोळसा गरम करून घ्यायचा आहे आणि वाटीमध्ये कोळसा ठेवून त्यावर एक चमचा तुपाची धार सोडायची आहे. याचा स्मोक बसल्यानंतर या खिम्याची टेस्ट आणखी वाढते आणि मस्त असा टेस्टी, हेल्दी आणि झटपट खिमा तुमच्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.